नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे चेतन. ऊर्जा स्वरूप या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. अर्थातच आज बोलणार आहे सर्वात पॉवरफुल हिलिंग मॉडॅलिटीबद्दल. अर्थातच आपल्याला जर manifestation करायचं असेल तर आपण हील असणं फार गरजेचं आहे. आणि ही कुठली हिलिंग मॉडॅलिटी आहे तर ती आहे hooponopono. अर्थातच काही लोकांना हे नवीनच असेल आणि काही लोकांना अगोदर माहितीही असेल. hooponopono ही हवाईन टेक्निक आहे ज्याने आपण पूर्णतः आतूनही आणि बाहेरूनही हील होऊ शकतो. जसं तुम्हाला माहिती आहे, ऊर्जेचा सिद्धांत आहे, जसं आपल्या आत असतं तसंच आपल्याला बाहेर दिसत असतं. जसंही अंतर्मनात आपल्या गोष्टी चालू असतात त्याच प्रोजेक्ट होऊन बाहेर आपल्याला दिसत असतात. तर हे hooponopono एक हवाईन टेक्निक आहे मित्रांनो, ज्यामुळे आपण हील होऊ शकतो. आणि ही उदयास आली तर डॉक्टर ह्युलेनमुळे. हे तज्ज्ञ आहेत सायकोलॉजीचे आणि त्यांनी ही टेस्ट काही पेशंटवर केली होती. एक हॉस्पिटल होतं, त्यामध्ये बरेच व्हायलेंट लोक होते, बरेच व्हायलेंट पेशंट होते. तिथे ते पेशंट इतके भयानक होते, ते स्वतःलाही त्रास करवून घ्यायचे आणि इतरांनाही त्रास द्यायचे. इव्हन डॉक्टर, नर्सेससुद्धा त्यांच्याजवळ जायला घाबरत होते, कारण की ते त्यांनाही नुकसान पोहोचवत होते. हे पूर्ण मेंटल असायलम, हे जे मेंटल वॉर्ड होतं ते अतिशय भयानक रुग्णांनी, आणि ते क्रिमिनलही होते, अपराधीही होते, वेगवेगळ्या केसेस त्यांच्यावर चालू होत्या आणि ते इतके घातक होते की ते स्वतःला सुद्धा हानी पोहोचवायचे. आणि या अनुषंगाने त्या डॉक्टरांनी त्यांचे हातपाय बांधून ठेवलेले होते. तर इतकं भयानक वातावरण त्या मेंटल वॉर्डमध्ये होतं आणि कुठलाच डॉक्टर ही जबाबदारी घ्यायला तयार नव्हता की या रुग्णांना मी बरं करेन. त्यामध्येच एंट्री होते डॉक्टर ह्यू लॅन यांची आणि ते संपूर्ण जबाबदारी ह्या गोष्टीची घेतात. आणि तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, त्यांनी या सर्व पेशंटला बरं करून दिलं. अर्थातच त्यांना न भेटता, हो, त्यांना न भेटता त्यांनी सर्व रुग्णांना बरं केलं आणि ते रुग्ण त्यांची आधीची जी लाईफ होती, नॉर्मल लाईफ, ते जगायला लागलेत. थोडंसं आश्चर्य वाटतं, थोडंसं या गोष्टींवर विश्वास नाही होत आपल्याला, पण ही खरी गोष्ट आहे. तर मग हा प्रचंड जो चमत्कार झाल्यानंतर इतर लोकांनी, इतर डॉक्टर, तेव्हा ते लोक विचारतात त्यांना की हे कसं शक्य आहे, तुम्ही त्या रुग्णांना न बघता त्यांना हील कसं केलं, बरं कसं केलं, है ना. त्यांनी त्या पेशंटला इतकं हील करून दिलं की ते बरे होऊन ते मेंटल असायलम जे आहे ते बंद होऊन गेलं.
मग डॉक्टर ह्युलॅन म्हणतात यावर, मी त्या पेशंटला काही बरं नाही केलं, मी माझ्या स्वतःच्या इमोशन्सला हील केलं. मी जेव्हा जेव्हा त्या रुग्णांची फाईल वाचायचो तेव्हा माझ्यामध्ये काहीतरी घडायचं, अर्थात राग यायचा, त्यांच्याबद्दल तिरस्कार वाटायचा, द्वेष वाटायचा, या सगळ्या भावना माझ्यामध्ये येत होत्या आणि मी त्या भावनांना हील केलं तर होओपोनोपोनोने, आणि त्या भावना माझ्यामधल्या हील झाल्या तर ते रुग्णसुद्धा हील झालेत. अर्थातच आयुष्यात आपल्या काहीही घडत असेल तर त्याची सर्व संपूर्णपणे जबाबदारी आपण घेतली पाहिजे आणि त्यानंतरच hooponopono केल्यानंतरच ही गोष्ट आपल्या आयुष्यातून बदलते. आता hooponopono कशी काम करते तर यामध्ये 4 फ्रेजेस असतात. I am sorry, please forgive me, thank you and I love you. आणि सायंटिफिकली या प्रूव्हन आहे, हे जे 4 ॲफर्मेशन्स आहेत, 4 वाक्य आहेत, तर ती युनिव्हर्सल फ्रिक्वेन्सी आहेत, म्हणजे हायेस्ट फ्रिक्वेन्सीचे आहे. I am sorry, please forgive me, thank you, I love you. आणि जेव्हा जेव्हा आपण हे स्वतःला म्हणायला लागतो, आंतरिक गोष्टींना आपल्या म्हणायला लागतो, तेव्हा आपणही हील होतो आणि आपल्या सराउंडिंगचं वातावरणही बदलायला लागतं. तुम्हाला माहिती नसेल कदाचित, आपण एक ऑरा घेऊन फिरत असतो, जगत असतो आणि हा ऑरा जेव्हा क्लिअर होतो, क्लीन होतो, तेव्हा तेव्हा आपलं आयुष्य बदलायला लागतं. आपण जोही विचार करतो रोजच्या दैनंदिन आयुष्यामधला, जेही इमोशन्स आपण कॅरी करत असतो ते या ऑरामध्ये स्टक होत असतात आणि या ऑरामध्ये स्टक झाल्यानंतर तेच आपल्या लाईफमध्ये रिफ्लेक्ट होत असतं, तीच गोष्ट आपण अट्रॅक्ट करत असतो. आणि जसं डॉक्टर ह्युलनने सांगितलं, मी माझ्या मनातल्या भावना हील केल्या तेव्हा कुठेतरी हे सगळे पेशंट हील झाले. आणि खरं तर या होओपोनोपोनोचा अर्थ आहे काहीतरी करेक्ट करणं, क्लीन करणं. तर आपल्यामधल्या ज्या गोष्टी आहे, वाईट भावना आहे, त्यांना निगेटिव्ह भावना आहे, त्यांना आपल्याला क्लिअर करायचं असतं. ते म्हणतात जिथे जिथे प्रॉब्लेम असतात, जर तिथे तिथे तुम्ही आहात म्हणजे तुम्ही त्याला रिलेट करतात, तुम्ही त्या प्रॉब्लेमशी रिलेट झालेला असतात, कुठेतरी तुमचं कॉन्ट्रीब्युशन असतं म्हणून तुम्ही तो प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यात अट्रॅक्ट केलेला असतो. सहजासहजी हे बुद्धीला पटणार नाही, पण हे खरंच आहे, कारण की हा लॉ ऑफ व्हायब्रेशन आहे. आणि जसं जसं तुम्ही विचार करतात तुमच्या ऑराच्या फील्डमध्ये ते स्टक होतो आणि तेच तुम्ही अट्रॅक्ट करत असतात. म्हणून manifestationची जी जर्नी आहे ती होओपोनोपोनोने नक्की स्टार्ट करा. खरं तर मॅनिफेस्ट काही करण्यासाठी करू नका. जेव्हा तुम्ही आतून क्लीन होतात, manifestation तुमचे आपोआप घडायला लागत असतात. म्हणून स्वतःला हील करणं फार महत्त्वाचं आहे.
हील केल्यानंतरच आपल्याला खरंच आयुष्याचा उलगडा होत असतो. hooponopono हेच असंच आंतरिक साधन आहे जे तुमची फ्रिक्वेन्सी बदलू शकतं आणि फ्रिक्वेन्सी बदलली अर्थातच तुमचं आयुष्य बदलत असतं मित्रांनो. आणि हे खरंच आहे. हा लॉ ऑफ फिजिक्स आहे, लॉ ऑफ व्हायब्रेशन आहे, तुम्ही काहीही म्हणा, हे युनिव्हर्सल ट्रूथ आहे. जेव्हा तुम्ही हे ॲक्सेप्ट करायला लागतात तेव्हा तुमची ऊर्जा बदलायला लागते आणि जेव्हा तुमची ऊर्जा बदलते तेव्हा सगळंच बदलतं. आणि सगळ्या गोष्टींमध्ये एनर्जी, सगळं जेही तुम्ही बघतायत, जेही तुम्ही करतायत ते ऊर्जा स्वरूप आहे. माणसाचं शरीर ऊर्जा स्वरूप आहे. कुठल्याही स्थायी रूपात गोष्ट आहे ती ऊर्जा स्वरूप आहे. आणि जेव्हा आपली ही गोष्ट क्लिअर होत असते त्यानंतरही तुम्हाला ह्या गोष्टींचा उलगडा व्हायला लागत असतो. आणि म्हणूनच सांगतोय की hooponopono ही जी गोष्ट आहे ती मात्र तुम्हाला एक उपयुक्त साधन ठरू शकतं, जेणेकरून तुमचे आयुष्य बदलेल. जेव्हा तुम्ही स्वतः हील होता, आंतरिक समाधानी, सुखी असतात, त्यावेळेला तुमच्या आयुष्यात हे बदल घडायला तुम्हाला बघायला मिळतात. अन्यथा आपण आपल्या रागात, द्वेषात, तिरस्कारातच असतो आणि त्यामुळेच आपलं आयुष्य ही त्याचप्रमाणे वळण घेत असतं आणि तशीच प्रसंग माणूस स्वतःच्या आयुष्यामध्ये अट्रॅक्ट करत असतो. म्हणून आयुष्य जर प्रफुल्लित, प्रसन्न ठेवायचं असेल तर आपल्याला आंतरिक काम करणं फार गरजेचं आहे. आणि त्यामुळेच ही hooponopono जी प्रार्थना आहे ती नक्कीच तुमचं हे काम करू शकते. म्हणायचं काय आहे? I am sorry, please forgive me, thank you, I love you. जेही आयुष्यात तुमची प्रॉब्लेम्स तुम्हाला दिसत आहेत त्या सर्वांची जबाबदारी तुम्हाला स्वतःला घ्यायची आहे. अर्थात दुसरा कुठलाही तुमच्याशी चुकीचा वागत असेल, काहीही होत असेल तुमच्या आयुष्यामध्ये, तर तुम्ही तिथे कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. म्हणून आपल्याला पटणार नाही, त्याची चूक आहे तर मी का माफी मागावी, है ना, असं वाटतं माणसाला. पण तुमच्या व्हायब्रेशनमुळे तो व्यक्ती तसा वागलेला आहे हे आपल्याला निदर्शनासच येत नाही. म्हणून प्रत्येक आस्पेक्ट तुमच्या आयुष्यामधलं प्रत्येक जे क्षेत्र आहे, प्रत्येक जे गोष्ट तुमच्या आयुष्यात आहे जी बिघडलेली आहे, तिला करेक्ट करायचं काम मात्र तुम्हाला करायचं आहे. आणि तेही आजपासून ह्या चार फ्रेजेसने, I am sorry, please forgive me, thank you, I love you. माझं नाव आहे चेतन. ऊर्जा स्वरूप या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटेन तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या अशाच इंटरेस्टिंग गोष्टींसोबत. तोपर्यंत स्वतःवर खूप प्रेम करा, हील व्हा, मॅनिफेस्टेशन करा आणि बघत राहा ऊर्जा स्वरूप चेतनसोबत. Thank you.